जेव्हा पण प्रिन्सेस कट padded ब्लाऊज असतो आणि ह्याला दोन लेअर अस्तर, मेन फॅब्रिक आणि पॅड असे चार लेअर असतात किंवा तीन लेअरमध्ये चौथा पॅड असतो. अशा वेळेला गळे कधी कधी मिसमॅच होतात. म्हणजे तुम्ही मेन अस्तर, मेन फॅब्रिक आणि अस्तरचा गळा कटिंग केला आणि तो त्याला पुन्हा अटॅच करताना कमी जास्त होतो. अशा वेळेला काय करायचं आहे सांगते. आता बघा, हा सुद्धा मी एक प्रिन्सेस कटचा ब्लाऊज शिवते, विथ पॅडेड आहे. आतमध्ये पॅड याला अटॅच करून घेतलेले आहेत आणि ह्याची फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडनं खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे. इकडे तुम्ही पाहिलात तरीसुद्धा खूप सुंदर फिनिशिंग आलेले आहे, आतल्या बाजूने पाहिलात तरीसुद्धा खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे. पॅड कसा अटॅच केलेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथे दिसतंय. आतल्या बाजूने सगळ्या गोष्टी ह्या ज्या आहेत त्या व्यवस्थित सेट करून बाहेर फिनिशिंग दिलेलं आहे. आणि या केसमध्ये गळा इथे अजिबात कटिंग केलेला नाही, त्याचं रिझन तुम्हाला सांगते. गळे इथं आता हा मी मेन फॅब्रिक आहे, वरती मेन फॅब्रिक आणि अस्तर घेतलेला आहे, ह्याच्या खाली अस्तर आणि हे मेन फॅब्रिक आहे, पुन्हा हे एक आहे, म्हणजे तीन लेअर आहे. ते तीन लेअरमध्ये गळे आपल्याला सेट करणं होत नाही, म्हणजे होतात प्रॅक्टिस असेल तर, पण बऱ्याच वेळेला तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर डाऊट येत असेल किंवा घाबरत असाल, भीती वाटत असेल की गळे कटिंग केले आणि ते मॅच नाही झाले तर, धागे निघाले तर काय करायचं सांगते. आता तुम्ही हा पार्ट पाहताय, फ्रंट साईडला मी हे तीन लेअर अटॅच करून आतमध्ये पॅड घालून घेतलेले आहेत. तर तो गळा कसा कटिंग करायचा हे पाहूया, म्हणजे तुम्हाला गळा मिसमॅच होण्याचा प्रॉब्लेम अजिबात येणार नाही. चला तर मग आता इथे बघा, हे दोन पार्ट इकडे मी एकावरती एक ठेवलेले आहेत आणि सगळीकडून या साईडनी, या साईडनी आणि आर्महोलच्या साईडनी सुद्धा हा प्रॉपर मॅच झालेला आहे. आणि इकडे सुद्धा जो आपण गळा मार्किंग केलेला आहे इथे सुद्धा शोल्डर दोन्ही मॅच झालेले आहेत. या केसमध्ये इथे मी बघा दोन पिना लावून घेतले, ते किती आहे, एक सेंटर पकडण्यासाठी इथे लावलेले आहे. आता या वेळेला आपल्याला हा गळा कटिंग करताना जे काही तुमचं गळ्याचं मार्किंग आहे तिथून तुम्ही कटिंग करू शकता. रुंदी आहे तुमची जी काही ती पकडून इथे तुम्ही हा गळा कटिंग करायचा आहे. या पद्धतीने गळा कटिंग करून घेतला की प्रॉपर तुम्हाला हा गळा सेट होणार आहे. एका हाताने कटिंग करता येईना म्हणून तुम्हाला कटिंग केल्यानंतर पुन्हा हा गळा दाखवते. तर हा बघा इकडे गळा कटिंग करून झालेला आहे. आता इथे लावलेली पिन आहे ती तुम्ही काढू शकता. इथे सेंटरला एक पिन लावलेली आहे मी, ती पण काढून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने असा आपल्याला प्रॉपर गळा इथे कटिंग झालेला मिळणार आहे. आता इथे फायनल एक टीप मारून घ्यायची आहे, त्यावेळेला इथे एक तुम्ही पिन लावून घेऊ शकता आणि मग हा गळा शिवून घेऊ शकता. तर इकडे बघा हा गळा आपला या पद्धतीने शिवून झालेला आहे आणि कुठेही अनइवन झालेला नाही. प्रॉपरमध्ये हा आपला गळा दोन्ही साईडला आलेला आहे, इकडेही आणि इकडेही. या पद्धतीने तुम्हीही ही ट्रिक वापरून किंवा अशा या टिप्स वापरून शिलाईकामाच्या शिलाईकाम खूप परफेक्ट पद्धतीने करू शकता, जेणेकरून तुमचंही फिनिशिंग खूप सुंदर येणार आहे आपल्यासारखंच.